sitaphal सीझनल फळ जरी असेल पण ते खाण्यासाठी तुमच्याकडे निवांत वेळ हवा. घाई गडबडीमध्ये तुम्ही हे फळ खाऊ शकत नाही. यामध्ये असणाऱ्या भरपूर बिया, लहान मुलं तर खूप कंटाळा करतात हे फळ खाण्यासाठी. आज आपण 1 किलो सीताफळाचा गर कसा काढायचा, त्यातल्या बिया काढण्याची अगदी सोपी पद्धत आणि याच गराचा वापर करून सुमधुर घट्टसर अशी बासुंदी देखील बनवणार आहोत. या गराचा वापर करून तुम्ही sitaphal आईस्क्रीम, सीताफळाचा शिरा, बासुंदी, रबडी हे पदार्थ बनवू शकता. सीताफळाचा गर काढायचं म्हटलं की बराच वेळ जातो, कारण त्यातल्या बिया वेगळ्या करण्याचं काम म्हणजे मोठं जिगरीचं काम. पण हेच काम आज आपण अगदी सोप्या पद्धतीने करणार आहोत. 1 किलो काय 10 किलो सीताफळाचा गर तुम्ही वेगळा करू शकता. मग चला बनवूया आजची ही रेसिपी. बासुंदी बनवण्यासाठी दूध चांगलं आटवून घ्यायचं आहे. त्यासाठी शक्यतो पसरट भांड्याचा वापर करायचा. भांड्यामध्ये 4 ते 5 चमचे सुरुवातीला पाणी घालून घेतलं, त्यानंतर दूध घालायचं, त्यामुळे दूध खाली लागत नाही. तर मी अर्धा लिटर दूध वापरलं आहे. यामध्ये 1/3 कप साखर घालून घ्यायची. यापेक्षा गोड जर तुम्हाला बासुंदी हवी असेल तर अजून साखर घालू शकता, पण आपण सीताफळाचा गर देखील घालणार आहोत, त्यामुळे एवढं गोड पुरेसं आहे. 10 ते 12 काड्या केसरच्या घालून हे दूध चांगलं गरम करून घ्यायचं. सुरुवातीला गॅस मोठ्या आचेवर ठेवायचा आणि दूध उकळवून घ्यायचं आहे. बासुंदी किंवा रबडी बनवताना दूध हे फुल फॅट मिल्क वापरा किंवा म्हशीचं दूध वापरू शकता. गाईचं दूध पातळ असतं, त्यामुळे त्याची बासुंदी किंवा रबडी व्यवस्थित होत नाही. तर इथे मी म्हशीचं दूध वापरलं आहे, तुम्ही फुल फॅट मिल्कही वापरू शकता. दुधाला 2 ते 3 मिनिटं चांगली उकळी आली की त्यानंतर मात्र गॅस कमी आचेवर ठेवायचा आणि दूध आटवून घ्यायचं. तर हे दूध आटण्यासाठी 10 ते 15 मिनिटं लागतात. वरती बघा मस्त अशी घट्टसर साय येते, ती देखील दुधामध्येच व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. केसर घातल्यामुळे दुधाचा रंग बदलतो आणि ही बासुंदी खायला चविष्ट लागते. आता हे दूध आपल्याला इतपतच घट्टसर हवं. त्यानंतर यामध्ये ड्रायफ्रूट्स घातले आहे, काजू, बदाम आणि पिस्ता तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. थोडेसे ड्रायफ्रूट्स घालून दुधामध्ये मिक्स करायचे. 1 मिनिटं हे चांगलं उकळवून घ्यायचं, म्हणजे जे ड्रायफ्रूट्स आहे ते दुधामध्ये व्यवस्थित शिजले जातील. त्यानंतर गॅस बंद करायचा, बासुंदी थंड होण्यासाठी ठेवायची. बासुंदी थंड होत आहे तोपर्यंत आपण सीताफळाचा गर काढून घेऊ. तर इथे मी 1 किलो sitaphal घेतलेले आहे, ते स्वच्छ धुवून घ्यायचे. पिकलेले sitaphal वापरा, जरासुद्धा कडक असेल, पिकलेले नसतील असे sitaphal बासुंदी बनवण्यासाठी वापरू नका, त्यातला गर व्यवस्थित निघत नाही. तर हे पूर्ण पिकलेलं sitaphal आहे. चमच्याच्या साहाय्याने सीताफळाच्या बियांचा जो भाग आहे म्हणजे गर आहे तो एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा. चमच्याने काढल्यामुळे गर अगदी व्यवस्थित निघतो, जरासुद्धा sitaphal वाया जात नाही.
बऱ्याच वेळा sitaphal खूप पिकलेलं असेल तर त्याचे दोन वेगळे भाग करता येत नाही, तर अशा वेळेस sitaphalाचा जो देठ आहे तो आधी काढून घ्यायचा आणि मग sitaphalाचे दोन वेगळे भाग केले की अगदी परफेक्ट भाग तयार होतात. जरासुद्धा हा गर वेगळा होत नाही आणि लगेचच चमच्याच्या साहाय्याने आपल्याला यातला गर काढून घ्यायचा. एखादं sitaphal खायचं म्हटलं तर अगदी मिटक्या मारत आपण खाऊ देखील, पण याच गराचा वापर करून जर बासुंदी, मिल्कशेक, rabdi, शिरा बनवायचा असेल आणि गर वेगळा करायचा, बिया वेगळ्या करायचं म्हटलं तर 1-1.5 तास तरी लागतोच. अवघ्या 10 मिनिटांमध्ये sitaphalाचा गर आणि बिया वेगळ्या करण्यासाठी मी चॉपर वापरला. आता इथे इलेक्ट्रिक चॉपर वापरा किंवा मग हाताने प्रेस करायचा. जे चॉपर तुमच्याकडे अवेलेबल असेल त्याचा वापर करू शकता. त्यामध्ये मावेल एवढाच गर घालायचा आहे. त्यानंतर झाकण लावायचं आणि अवघे 1 सेकंदासाठी हे प्रेस करा किंवा मग असं दोरीचं चॉपर असेल तर 1 ते 2 सेकंदासाठी हे फिरवून घेतलं. खूप जास्त वेळ फिरवायचं नाही, नाहीतर ज्या बिया आहेत त्या देखील बारीक होतील. आणि बघाल तर लगेचच बिया वेगळ्या झाल्या आहेत. हे काम अगदी सोपं आहे, यासाठी जरासुद्धा जास्तीचा वेळ लागत नाही. ह्या बिया वेगळ्या करून घेतल्या की लगेचच आपला गरही वेगळा होतो. चाळणीमध्ये हे काढून घेतल्यानंतर राहिलेला सगळा गर अशाच पद्धतीने आपल्याला चॉपरमध्ये फिरवून घ्यायचा आहे. त्यामुळे बिया अगदी पटकन वेगळ्या होतात आणि चमच्याच्या साहाय्यानेच ह्या बिया मी वेगळ्या करून घेतल्या आहे. बघाल तर अगदी पटकन हे काम होतं, जरासुद्धा जास्तीचा वेळ लागत नाही. या पद्धतीने 1 किलो काय 10 किलो sitaphalाचा गर तुम्ही वेगळा करू शकता. बिया काढण्याची ही सगळ्यात सोपी पद्धत. जरी sitaphalाच्या गराचा कोणताही पदार्थ तुम्हाला बनवायचा नसेल, पण तुमच्या घरात लहान मुलं असेल, वयस्कर व्यक्ती असतील, त्यांना sitaphalाचा गर खाऊ घालायचा असेल तर या पद्धतीने गर आणि बिया वेगळ्या करू शकता. तोपर्यंत आपण जी बासुंदी तयार केली आहे ती पूर्ण थंड झाली आणि लगेचच एका भांड्यात काढून आपण जो गर तयार करून घेतला होता तो सगळा गर मी घालून घेतला आहे. अर्धा लिटर दुधाची बासुंदी तयार केली, त्यामध्ये 1 किलो sitaphalाचा गर वापरला आहे. जरी 1 किलो sitaphal असतील पण बिया आणि साल पकडून हा सगळा गर अर्धा किलोच्या प्रमाणातच निघतो. तर संपूर्ण गर इथे मी बासुंदीमध्ये वापरला आहे. तुम्हाला बासुंदी अजून पातळ हवी असेल तर दुधाचं प्रमाण वाढवा किंवा मग गर कमी प्रमाणात घाला. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि तयार आहे मस्त घट्टसर सुमधुर अशी बासुंदी. बनवायला अगदी सोपी. sitaphalाचा जो गर आहे तो मिक्सरवरनं किंवा चाळणीवर चाळून घेतलेला नाही, त्यामुळे छान बासुंदी रवाळ होते. सुमधुर घट्टसर अशी ही बासुंदी जरूर ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.